न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडीमध्ये रस्ते अपघात व वाहनविषयक कायद्याचे मार्गदर्शन. बारामती तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडीमध्ये किशोर मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे मो मालक किशोर शेळके यांच्या सौजन्याने बारामती आर टी ओ विभागाच्या मोटार वाहन सहाय्यक निरीक्षक सौ हेमलता रविराज तावरे यांनी न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडीतील विद्यार्थ्यांना वाहनविषयक कायद्याचे मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर व त्यांचा स्टाफ उपस्थित होते. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News eleven, Someshwar Nagar, Wanewadi.
वर केलेला नाही. आता मला वाटतं आरटीओ म्हटलं की रोड, आरचं रोड, हा
Regional Transport Office, Regional Transport Officer.
हा आता आरटीओ म्हटलं की आपल्या लक्षात रोड येतो, परंतु या ठिकाणी मॅडमने स्वतः सांगितलेलं आहे की रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर, विभागीय वाहतूक अधिकारी असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. तेव्हा स्वतः मॅडम आपल्या बारामती विभागाच्या आरटीओ इन्स्पेक्टर आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या समवेत आलेले श्री किशोर शेळके साहेब, जे आपल्या आपल्या आजच्या पाहुण्या, प्रमुख पाहुण्या तावरे मॅडम यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, मार्गदर्शन करावं. परंतु प्रथमतः आमच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना तुम्ही सांगा ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली की तुम्हाला इन्स्पेक्टर व्हावंसे वाटलं, इथून सुरुवात करावी अशी आपणास विनंती आहे.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, शाळेचे मुख्याध्यापक माननीय जाधव सर, पर्यवेक्षक खरात सर, इंगळे मॅडम, तसेच उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वात मुख्य म्हणजे इथं उपस्थित सर्व माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज मला खरं तर खूप आनंद झालाय की तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मला किशोर मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे मालक शेळके साहेब यांच्यामुळं मिळालेली आहे. त्यासाठी इथं येऊन तुम्हाला मार्गदर्शन मी करायला आलेले नाही, तुमच्याशी एक संवाद साधण्यासाठी इथं आलेले आहे. किंवा जसं परिचय करून देताना सरांनी सांगितलं की मी मोटर वाहन निरीक्षक आर टी ओ इन्स्पेक्टर या पदावरती बारामती आर टी ओ इथे सहा वर्ष झालं कार्यरत आहे आणि माझी महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी या आयोगाकडून या पदावरती नियुक्ती झालेली आहे. सरांनी सुरुवातीला सांगितलं की ही प्रेरणा कशी मिळाली वगैरे, ती गोष्ट ती जी म्हणजे हे आहे माझं सिलेक्शन किंवा माझं हे पद मी कसं मिळवलं, कसा अभ्यास केला हे मी नंतर सांगेल. पण ज्या कार्यक्रमासाठी आज मी प्रथमतः इथं आलेले आहे, रस्ता सुरक्षा अभियान, जी काळाची गरज आहे, जे आजकालच्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचा घटक आहे, गाडी, रस्ता, त्या त्या संबंधित मी सर्वप्रथम बोलू इच्छिते सर.
जसं सर म्हणाले किंवा मी सांगते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात किंवा प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी दोन गोष्टी खूप महत्वाच्या झालेल्या आहेत. कोणत्या दोन गोष्टी आपल्या घरी खूप गरजेच्या झालेल्या आहेत आजकाल? एक म्हणजे मोबाईल आणि दुसरं म्हणजे गाडी. बरोबर आहे ना? हो की नाही? तुमच्या सगळ्यांच्या घरी गाडी आहे, प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, आहे ना? बरोबर. मग ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या झालेल्या आहेत. मग ह्या महत्वाच्या झालेल्या गोष्टी, वाहन, गाडी, ती गाडी चालवताना, ती गाडी ज्यावेळेस आपण रस्त्यावरती चालवतो, ती गाडी चालवताना जे रस्ता सुरक्षितेचे नियम आहेत किंवा त्या गाडीचे जे सेफ्टी डिव्हायसेस आहेत, जे सेफ्टीसाठी उपकरणं आहेत, ती तुम्ही वापरता का? तुमचे घरचे वापरतात का? तुम्ही सगळे लहान आहात, म्हणजे अठरा वर्षाच्या खाली आहात, बरोबर आहे? मग तुम्ही गाडी चालवता? कोणाकोणाला गाडी चालवता येते? हात वर करा. अरे वा, एक दोन तीन. तुम्हाला नाही चालवता येत मुलींनो? अरे येते ना, मुली कुठेच मागे नाहीत. चला, एक दोन तीन चार, म्हणजे तुम्हाला सर ठीक आहे, हात खाली करा. तुमच्या सगळ्यांना गाडी चालवता येते. मग तुम्ही हे चूक करताय की बरोबर करताय? व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला माहिती आहे गाडी चालवणं, जी मुलं अठरा वर्षाच्या खालील आहेत, तुमचं वय अजून अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाही तरी तुम्ही गाडी चालवताय, याचा अर्थ तुम्ही कायद्याने गुन्हा करताय, कायद्याचं उल्लंघन करताय. ज्या भारत देशात आपण राहतो त्या भारत देशाने, संविधानाने आपल्याला काय कायदा दिलेला आहे, कायद्याचे काही नियम आहेत. मग जी गाडी, जो रस्ता तुम्ही वापरताय तो रस्ता आणि वाहन वापरण्याचे कायद्याने केलेले नियम आहेत आणि त्या नियमांचं तुम्ही उल्लंघन करताय, याचा अर्थ तुम्ही कायद्याचं उल्लंघन करताय. त्यासाठी तुम्हाला कायदा काय करणार आहे? शिक्षा करणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, कोणी आता ज्यांनी ज्यांनी हात वर केला त्यांनी गाडी चालवायची नाही. घरच्यांना घरच्यांनी जरी दिली की हे घे, इथून एखादी वस्तू घेऊन ये गावातून, गाडी घेऊन जा, स्कूटी घेऊन जा, तरी घरच्यांना सांगायचंय नको मला, मी अजून लहान आहे, मोठा झालेलो नाही. तुम्हाला काय वाटतं, शासनाने काय नियम केलाय अठरा वर्ष पूर्ण? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अठरा वर्ष पूर्ण करणार, अठरा वर्षाचे होणार, त्यावेळेस तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या, फिजिकली आणि मेंटली तेवढे सक्षम होणार गाडी चालवण्यासाठी. म्हणून शासनाने अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लहान मुलांनी, अंडर एज ड्रायव्हिंग करणाऱ्या मुलांवर कायद्याने गुन्हा कायद्याने गुन्हा मांडला आहे आणि तो गुन्हा जर तुम्ही केला तर त्यासाठी शिक्षा होते. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही गाडी चालवली आता ह्या लहान वयात तर तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला तीन वर्ष जेलमध्ये सजा होऊ शकते. कोर्टामध्ये तुम्हाला under Juvenile Justice Act prosecute करतात आणि तुम्हाला जेलमध्ये पाठवतात. तसंच त्यासोबत पंचवीस हजार इतका दंड केलेला आहे शासनाने.
आणि जे लायसन तुम्हाला अठराव्या वर्षी मिळणार असतं ते तुम्हाला वयाच्या पंचवीसाव्या वर्षी मिळतं. हा झाला कायदा की ज्याच्या ज्याची दंडात्मक कारवाई तुमच्यावर होते. पण लक्षात घ्या मुलांनो, कायद्यापेक्षा तुमचा जीव हा प्रत्येकाला आपला जीव फार मौल्यवान आहे, महत्वाचा आहे, बरोबर आहे ना? आपल्याला तुम्हाला जे हात पाय डोळे मिळालेले आहेत ते एकदाच मिळाले. एखाद्याचा हात तुटला तर तो बाजारात कुठे विकत भेटेल का? नाही. डोळा गेला, डोक्यावर पडला गाडी चालवताना, किंवा जीव गेला, परत भेटणार आहे का हा जीव? नाही ना. मग आपला जे आपलं जे अमूल्य जीवन आहे, जीव आहे, तो वाचवण्यासाठी, त्याच्या सुरक्षित सुरक्षितेसाठी आपण स्वतःच काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुमचे घरचे तुम्हाला गाडी चालवायला देत असतील, तुम्ही घरच्यांकडे हट्ट करत असाल, नाही पप्पा मला गाडीचा हँडल पकडू द्या, फोर व्हीलरचं स्टिअरिंग पकडू द्या, तर तुम्ही घरच्यांना सांगायचं नाही मला मी असं गाडी चालवणार नाही, म्हणजे घरच्यांना चुकून पण नाही, आणि घरच्यांनी दिली तरी गाडी चालवायची नाही. जर चालवली तर आम्ही आर टी ओ इन्स्पेक्टर तुमची गाडी घेऊन जाणार, तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला जेल होणार, हे लक्षात ठेवा. त्यासाठी कोणीही गाडी चालवायची नाही आणि हे घरच्यांना सुद्धा सांगायचं. आता त्यासोबत आता तुम्ही गाडी चालवणार नाही हा महत्वाचा मुद्दा तुम्ही